ओके, तर थोडक्यात तुमचा परिचय करून द्या.
अ, माझं नाव तृप्ती शंकर वाळुंज आहे. अ, माझं गाव
पट्टी मोठी थोडीशी, आवाजाची पट्टी. तिथं psi व्हायचंय ना, मग पट्टी मोठी पाहिजे.
हो सर.
आणि न घाबरता आपल्या घरातल्यांशी बोलताय असं गृहीत धरून बोला मोठ्यानं.
माझं नाव माझं नाव तृप्ती शंकर वाळुंज आहे. माझं गाव आव्हाट हे आहे. अ, ते खेड तालुक्यामध्ये येतं. अ, माझं प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण हे गावातच पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर मी मेकॅनिकल या ब्रँचमधून डिप्लोमा गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक अवसरी खुर्द या ठिकाणाहून पूर्ण केला. त्यानंतर माझं engineering Sinhagad college of Vadgaon Budruk या ठिकाणाहून पूर्ण केलेलं आहे. अ, मी अ, आमच्या कुटुंबामध्ये चार सदस्य आहेत. माझे वडील शेती करतात. अ, माझी आई गृहिणी आहे आणि ती वडिलांना अ, शेतीमध्ये मदत करते. माझा भाऊ शिक्षण घेत आहे.
ओके, तर पहिला प्रश्न असेल की तुम्हाला psi का व्हायचं आहे?
अ, सर, अ, म- माझी psi प्रशासकीय सेवेमध्ये येण्याची खूप इच्छा होती. अ, या नोकरीमध्ये सामाजिक प्रतिष्ठा, उत्तम सॅलरी आणि अ, अ, रोज काहीतरी नवीन करण्याच्या संधी मिळतात, त्यामुळं मला psi व्हायचं आहे.
ओके, तर सपोज पोलीस प्रशासन म्हटलं की एक असं म्हटलं जातं की पोलीस ऑन ड्युटी चोवीस तास. ओके, तर आता तुम्ही तुमच्यासमोर एक फॅमिलीचं पण प्रेशर असणार आहे किंवा या ड्युटीचं पण असणार आहे, तर तुमचं जे प्राधान्य असेल तर ते फॅमिलीला असेल की ड्युटीला असेल?
सर, ड्युटीला असेल, कारण अ, म्हणजे आपल्याला अ, ज्यावेळेस आपण स्टडी करत असतो तर त्यावेळेस आधीच माहीत आहे की ट्वेंटी फोर बाय सेवन आपली ड्युटी असणार आहे आणि त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा आपण प्राधान्य हे ड्युटीला दिलं पाहिजे.
ओके, म्हणजे तुम्ही फॅमिलीकडे दुर्लक्ष करणार?
नाही सर, दुर्लक्ष करणार असं नाही, पण फॅमिलीमध्ये अ, म्हणजे जरी एखादी अडचण आली तरी फॅमिलीमध्ये इतर लोक पण असणार आहेत आणि त्यामुळं म्हणजे फॅमिलीला आपण कॉलवरून किंवा इतर गोष्टी करून आपण ॲडजस्ट करू शकतो.
ओके, सपोज तुमची पहिलीच पोस्टिंग गडचिरोली झाली तर तुम्ही जॉईन करणार का?
हो सर.
ओके, तर तिथे एक सी सिक्स्टी कमांडो आहे, तर ॲक्च्युली काय म्हणजे काय ते सी सिक्स्टी म्हणजे काय?
हो. अ, सर, ते अ, कमांडो सिक्स्टी असं त्याला बोललं जातं, कारण ते एकोणीसशे अ, म्हणजे एकोणीसशे नव्वदमध्ये त्याची स्थापना झालेली होती आणि अ, त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये नक्षलवाद, अ, गडचिरोली किंवा चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नक्षलवाद होतो आणि सुरुवातीला ह्या कमांडमध्ये फक्त साठ लोक होते आणि त्याच्यामुळे त्याला कमांडो सिक्स्टी असं नाव दिलं दिलेलं होतं. आणि हे जे कमांडो सिक्स्टीचे म्हणजे जे अ, सैनिक घेतले जातात तर त्यांना एकदम अ, खडतर असं प्रशिक्षण दिलं जातं. आणि
ओके, त्यानंतर आपल्याकडे एक ॲम्बिस प्रणाली आहे, ॲम्बिस प्रणाली काय आहे?
सर, मी वाचलेले पण मला ते आता आठवत नाही.
ओके, त्यानंतर C C T N S.
Crime and criminal tracking network system.
Okay, त्यानंतर सी आर पी सी आणि I P C मध्ये काय फरक आहे, म्हणजे काय आहे नक्की?
Sir, I P सीमध्ये जे गुन्हे केलेले आहेत तर त्यांच्या सगळ्यांच्या शिक्षा दिलेल्या आहेत. म्हणजे एखादा गुन्हा केलेला असेल तर त्याला आपण कशा पद्धतीने शिक्षा दिली पाहिजे, किती वर्षांसाठी, किंवा काही ठिकाणी द्रव्यदंड दिलेला असतो, तर त्या शिक्षा ज्या आहेत ना तर त्या I P सीमध्ये दिलेल्या आहेत. आणि सी आर पी सीमध्ये पोलिसांनी म्हणजे एखादा व्यक्तीने गुन्हा केलेला असेल तर त्याला कशा रीतीने अटक करायची असेल किंवा त्या सगळ्या ज्या प्रोसिजर आहेत पोलीस डिपार्टमेंटने फॉलो करायच्या त्या सी आर पी सीमध्ये दिलेल्या आहेत.
ओके. पोलीस, एक महिला पोलीस म्हणून सध्या काय चॅलेंजेस आहेत तुमच्या समोर?
सर, महिला पोलीस म्हणून म्हणजे सध्या तरी पोलीस डिपार्टमेंटमध्ये महिलांची संख्या जास्त प्रमाणात नाही आहे. त्यानंतर जे काही म्हणजे आपल्या बेसिक सुविधा जसं की सॅनिटरी पॅड डिस्पेन्स करण्यासाठी क्लिनिंगचा प्रॉब्लेम होऊन जातो किंवा काही ठिकाणी बाथरूम चांगले स्वच्छ केलेले नसतात आणि ह्यामुळं महिलांना म्हणजे लैंगिक समस्या ज्या आहेत तर त्या देखील जोडू शकतात.
ओके ओके ओके
त्याचप्रमाणे म्हणजे कधी कधी ड्युटी जास्त वेळ असेल तर महिला वेळेवरती आहार घेत नाहीत आणि एक्सरसाइज डेली एक्सरसाइज करत नाहीत, तर त्याच्यामुळे त्यांना हेल्थ इश्यूज देखील सामोरं जावं लागतं.
ओके. तुम्ही मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं.
हो sir.
Okay, actually two stroke आणि फोर स्ट्रोक याच्यामध्ये काय फरक आहे?
सर, टू स्ट्रोकमध्ये फोर स्ट्रोकमध्ये चार स्ट्रोक असतात. इनपुट एक
ओके,
इनपुट, पॉवर, एक्झॉस्ट आणि कॉम्प्रेशन स्ट्रोक असे चार स्ट्रोक असतात आणि टू स्ट्रोकमध्ये दोन स्ट्रोक असतात. त्याच्यामध्ये सक्शन आणि आउटलेट म्हणजे ते दोन स्ट्रोक असतात. याच्यामध्ये म्हणजे फोर स्ट्रोकचे सध्या जास्तीत जास्त आपण वापर करते पेट्रोल इंजिनमध्ये आणि डिझेल इंजिनमध्ये. याच्यामध्ये सुरू फोर स्ट्रोकमध्ये सुरुवातीला काय केलं जातं
बरं. ओके, पेट्रोल आणि डिझेल याच्यामध्ये काय फरक आहे इंजिनमध्ये?
सर, पेट्रोलमध्ये म्हणजे जी ऑटो सायकल असते तर ती वापरली जाते आणि डिझेलमध्ये डिझेल सायकल वापरली जाते. पेट्रोलमध्ये ज्यावेळेस आपण म्हणजे सक्शन करत असतो तर त्यावेळेस फ्युएल आणि एअर दोघांचं पण सक्शन केलं जातं आणि डिझेल सायकल जी असते तर त्याच्यामध्ये फक्त फ्युएलचं म्हणजे फ्युएल फक्त इंजेक्ट केलं जातं, त्याच्यामध्ये इंजेक्टरचा वापर केलेला असतो. आणि पेट्रोलमध्ये स्पार्क प्लग जे असते तर तिला आपण म्हणजे तिला इग्नाईट फ्युएलला इग्नाईट करण्यासाठी स्पार्क प्लगचा वापर करतो.
ओके. त्यानंतर जे एक सेफ्टी वाल्व असते आपल्याकडे, त्याचा रोल काय असतो?
सर, सेफ्टी वॉल हा सेफ्टी प्रिकॉशनसाठीच असतो. म्हणजे बऱ्याचदा आपल्याला जर म्हणजे काही तिथं हानी होणार असेल किंवा प्रेशर, टेम्परेचर यांचे जर एका ठराविक लिमिटपेक्षा जास्त व्हॅल्यू गेल्या असतील तर त्यावेळेस आपल्याला म्हणजे ते समजावं याच्यासाठी बऱ्याच ठिकाणी सेफ्टी वॉल लावलेले असतात.
ओके. बऱ्याच वेळेस आपण बघतो की पेट्रोल आणि डिझेलच्या ज्या किमती आहेत तर त्या फ्लक्च्युएट होतात, तर ते का होतं, नक्की काय होतं म्हणजे?
हां सर, ह्याचं कारण असं आहे की भारतामध्ये पेट्रोल आणि डिझेलची निर्मिती म्हणजे आपल्या स्वतःच्या भूमीवरती होत नाही, आपल्याला ते इम्पोर्ट करावं लागतं. आणि ज्यावेळेस म्हणजे अरब कंट्री किंवा रशिया ह्यांच्यावरती जर म्हणजे त्यांच्या जर इकॉनॉमीवरती जर काही इफेक्ट होणार असेल तर ते कधी कधी मार्केटमध्ये किम किमती नियंत्रित करण्यासाठी त्याचे जे म्हणजे प्रोडक्शन आहे तर त्याच्यावरती कंट्रोल करतात. म्हणजे कधी कधी एक्सेसिव्ह प्रोडक्शन करतात तर कधी कधी कमी प्रोडक्शन करतात. मग ज्यावेळेस कमी प्रोडक्शन करतात ना तर त्यावेळेस मार्केटमध्ये त्याची मागणी खूप जास्त होती. पण मग मागणी जास्त झाल्यानंतर मग प्रोडक्शन कमी असल्यामुळं मग त्यांनी तो रेट नियंत्रित केलेला असतो आणि म्हणून त्याच्या किमती जास्त वाढल्या जातात.
तुम्हाला दहावीला ब्याण्णव टक्के मार्क्स आहेत.
हो सर.
कुठून केलं?
सर गावामधूनच, आव्हाट, जिल्हा परिषद.
कुठून? नाही नाही दहावी हां, कुठे कुठं आले?
सर पुणे जिल्ह्यामध्ये भीमाशंकर साईडला, खेडपासून चाळीस किलोमीटर अंतरावर,
खेडपासून, म्हणजे इकडच्या खेडपासून, राजगुरुनगर.
राजगुरुनगर.
हां, म्हणजे खेड इथे एक आहे ना.
सर ते कोकणमध्ये पण आहे एक खेड.
एनिवे ब्याण्णव टक्के मार्क. बरं, तुम्हाला कधी वाटलं डिप्लोमाला जावं?
सर त्यावेळेस नाही सर, ॲक्च्युली म्हणजे माझं जे गाव आहे तर ते खूप ग्रामीण भाग आहे आणि आमचे शिक्षक वगैरे फक्त यांनी थोडेफारच वेळ सांगितलेले होते की दहावीनंतर तुम्ही डिप्लोमा करून इंजिनिअरिंग करू शकता.
का अगोदर प्री डिसाइडेड होतं का? मग वडील काय करतात?
शेती करतात sir.
बर, कुठे झाला diploma?
Government polytechnic college Avsari.
Very good, very good. हां, आणि त्यानंतर?
मग त्याच्यानंतर माझं सिलेक्शन झालं होतं सर, पण म्हणजे वडील बोलले की एकदा गॅप घेतल्यानंतर पुन्हा म्हणजे एज्युकेशनमध्ये जाणं जरा अवघड आहे, त्याच्यापेक्षा तू कंटिन्यू कर एज्युकेशन.
व्हेरी गुड, म्हणजे वडिलांनी बॅकअप केलं.
आणि मग ते हां, वडिलांनी बॅकअप केलं.
बर, मग हे बीई करत असताना तुमच्या डोक्यात कधी आलं की तुमच्यात प्रशासक दडलाय?
सर तशी इच्छा तर होती, मी त्यावेळेस एक्झाम देत होते, पण त्यावेळेस म्हणजे जस्ट असं सेंट्रल लेवलच्याच एक्झाम देत होते, पण असं गायडन्स काहीच नव्हतं. आणि त्यावेळेस म्हणजे असं वाटत होतं की आपण इंजिनिअरिंग करून शक्यतो म्हणजे प्रायव्हेट जॉबमध्येच जाऊ शकतो किंवा प्रायव्हेट जॉबमध्येच करायला पाहिजे. आणि त्यावेळेस घरच्यांचं पण असं काही नव्हतं की म्हणजे गव्हर्नमेंट जॉबला खूप वेळ लागतो, लेंथी प्रोसेस असतात असं.
आता हे फिजिकलची प्रॅक्टिस करताय का तुम्ही?
हो सर.
काय काय प्रॅक्टिसमध्ये करताय? म्हणजे फ्रँकली विचारतो, तुमच्या तब्येतीवरून वाटत नाही म्हणून, म्हणजे कन्या म्हणून विचारतो मी तुम्हाला, लक्षात आलं ना?
नाही सर, होते. हो सर.
आमची कन्या म्हणून विचारतोय. तुमचं तिन्ही फिजिकलला तुम्ही क्लिअर होईल असं वाटतंय?
होय सर, चारशे मीटर माझं एकवीसच्या आतमध्ये येते. गोळा माझा साडेपाच मीटरच्या पुढे जातो.
काय सांगताय?
हां सर.
अरे बाबा, वाटत नाही ना तसं, पण that's I really appreciate.
आणि आणि सर लॉंग जम्प तीन वीसच्या पुढे जाते, कधी कधी तीन चाळीस जाते. पण
आणि अपेक्षा किती आहे तिथं?
सर साठ मार्क्स म्हणजे क्वालिफाईंग आहे, पण मला जर सगळे इव्हेंट बेटर गेले तर ब्याऐंशी मार्क्स पडतात.
Very good, very good. तुमचं जो आता मी काही गोष्टी विचारतो, तुम्ही बोलता बोलता म्हटलं की पी एस आय झाल्यानंतर सिलेक्शन समजा तुमचं नव्याण्णव टक्के होण्याचे चान्सेस आहेत. तुम्ही ज्या पद्धतीनं उत्तरं दिली ना, फक्त हातवारे थोडे कमी पडतायत. कॉन्फिडन्स दाखवा बोलण्यात, हातवारे थोडे कमी पडतायत, उत्तरं छान देताय तुम्ही.
ओके.
त्यांनी विचारलेल्या प्रश्नाची लॉजिकल उत्तरं दिली. फक्त हातवारे मुद्दा पटवून देताना कुणी जर सांगितलं असेल ना असे बांधून ठेवा, असे ठेवा, ते सगळं डोक्यातनं काढा. सर मला या बाबतीत असं वाटतं असं म्हटलं पाहिजे, त्यांना इम्प्रेशन पडतं. तुम्ही एक शब्द वापरता वापरता वापरला की शिक्षण आणि प्रशिक्षणमध्ये फरक काय?
अ, सर एक हो.
दोन शब्द जवळचे वाटतात की नाही? मी फक्त तुमचं logic, how you think analytically.
sir, exact म्हणजे एक्झॅक्ट नाही सांगता येणार, पण शिक्षण हे अ, म्हणजे आपण अ, शिक्षणाचे विविध प्रकार आहेत. जसं की म्हणजे जुन्या काळामध्ये जर बघितलं तर आपल्याला पूर्ण माणसाला डेव्हलप करूनच ते लोक बाहेर पाठवायचे. पण आत्ताच्या शिक्षण पद्धतीमध्ये जर बघितलं तर फक्त शिक्षण हे म्हणजे तेवढं फक्त पुस्तकांचा अभ्यास आणि ते एवढं आपण करतो.
आणि प्रशिक्षण म्हणजे काय?
आणि प्रशिक्षण म्हणजे त्याच्यामध्ये सर आपल्याला जर आपण एखादी फील्ड घेतली ना तर त्या फील्डबद्दल आपल्याला इन डिटेल नॉलेज होऊन जातं. त्याला
म्हणजे म्हण पी एस आयला प्रशिक्षणाची गरज आहे म्हणून मी प्रश्न विचारला तुम्हाला, प्रशिक्षणाची गरज का असते?
प्रशिक्षणाची गरज आहे सर.
हे INTERVIEW घेण्याचे प्रकार का, कशासाठी INTERVIEW घेतात हो परत? तुमचं समजा सगळं झालं, थेरी दिली तुम्ही, पात्र आहात तुम्ही, बी मेकॅनिकल आहात, मग तरी सुद्धा परत मुलाखत घ्यायची गरज काय?
अ, सर मुलाखतीमध्ये मुलांचा कॉन्फिडन्स बघितला जातो आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे ऑन the spot कधी कधी सिच्युएशन देतात, मग ते मुलगा कसा रिॲक्ट करतो किंवा त्याचे थिंकिंग करण्याची जी लेवल आहे तर ती चेक केली.
चूक आणि गुन्हा याच्यात फरक काय?
सर चूक ही नकळत घडू शकते, पण गुन्हा हा जाणीवते म्हणजे जाणीवपूर्वक केला जातो.
आणि अपराध?
सर अपराध आणि गुन्हा एक प्रकारे सेमच आहे, म्हणजे ते आपण समानार्थी शब्द आहेत जवळपास.
थोडा फरक आहे दोन्ही दोन्हीमध्ये थोडा फरक आहे.
सर मग तो फरक अ, सध्या नाही सांगता येणार.
म्हणजे गुन्हा हा त्याला कायद्यानं शिक्षा होते, अपराधी सापडतोच असं नाही. म्हणजे मी यांचा पेन गपचूप चोरला तर मला मानसिक समाधान मिळेल, पण आत्मिक मिळणार नाही.
ओके.
तुम्हाला पहिलं मशीन कुठलं जगाच्या पाठीवरचं मानवी संस्कृतीतलं? विचार करू, पहिलं मशीन कुठलं मानवी संस्कृतीतलं? पहिलं मशीन कुठलं?
सर चाकाचा शोध लागलेला तर चाकाला आपण मशीन म्हणू शकतो, कारण त्याच्यामुळे पण खूप साऱ्या म्हणजे गोष्टींमध्ये अ, सुविधा आल्या होत्या, त्याच्यामुळे चाकाचा शोध माझ्या मते.
चाक म्हणण्यापेक्षा फील म्हणण्यापेक्षा पुली.
फील. फुल.
लक्षात आलं ना? चाकाचा उपयोग हा चाकाला एक यंत्र बनवण्यासाठी वापरले, पण पुली हे डायरेक्ट मशीन होतं.
हो.
लोड अपॉन एफर्ट, असं ओढणं तर पन्नास टक्के, शंभर किलोची बादली अशी ओढणं म्हणजे पन्नास किलोनंच ओढल्यासारखं, आणि अशी ओढणं म्हणजे शंभरला शंभर घेण्यासारखं.
हो.
म्हणजे pulley is the first simplest machine, म्हणून त्याला नाव होतं.
शंभरला शंभर गेले sir.
बारावीला तुम्ही शिकला असाल सिम्पल मशीन, किंवा डिप्लोमाला तुम्ही शिकला असाल Simple machine, ते पुली पहिलं मशीन.
हां, simple machine.
असे किरकोळ डेप्थमधले प्रश्न मशीनमधले तयार करा. Wish you good luck.
Thank you sir.